ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. कपाशीच्या शेतामध्ये रोटा मारत असताना राहुल हरिश्चंद्रे हा अविवाहित तरुण शेतकरी रोटा मशीनमध्ये गुंतला आणि त्याचं शिर धडापासनं वेगळं होऊन तो जागीच ठार झालाय. 24 नोव्हेंबर रोजी सकाळच्या दरम्यान राहुरी तालुक्यातील जातप परिसरात ही घटना घडली आहे. राहुल अजनाथ हरिश्चंद्रे या तरुणाचा स्वतःचा ट्रॅक्टर आहे. 24 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता राहुल हरिश्चंद्रे हा जातप परिसरामधील एका कपाशीच्या शेतामध्ये ट्रॅक्टरद्वारे रोटा मारण्याचं काम करत होता. त्यावेळी रोटा मशीनमध्ये कपडा गुंतला, तेव्हा राहुल हरिश्चंद्रे यानं रोटा मशीन चालू ठेवून कपडा काढण्याचा प्रयत्न केला, तेव्हा राहुल हा रोटा मशीनमध्ये ओढला गेला. रोटा मशीनमध्ये गुंतून राहुल हरिश्चंद्रे याचं शिर धडा वेगळं झालं आणि तो जागीच गतप्राण झालाय. घटनेची माहिती मिळताच रुग्णवाहिका चालक पप्पू कांबळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन परिसरामधील संदीप मुसमाडे, ऋषिकेश मुसमाडे तसेच रावसाहेब मुसमाडे, सचिन मुसमाडे, हरिभाऊ मुसमाडे, बाबासाहेब मुसमाडे, अक्षय जाधव, अभिजित शिंदे, तुषार मुसमाडे, ज्ञानदेव हरिश्चंद्रे आणि तरुणांच्या मदतीनं राहुल हरिश्चंद्रे याला रोटा मशीनमधनं बाहेर काढलं. त्यानंतर मृतदेह राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणून शवविच्छेदन करण्यात आलं. त्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. राहुल हरिश्चंद्र याच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ असा परिवार आहे.
त्याच्या अपघाती निधनामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात गुन्ह्याची नोंद झाली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवे सह महेश दाने, c 24 taas, Rahuri.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.